हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर भरपूर दिवसापासून मला एका व्हिडिओला कमेंट येतात. मी या अगोदर एक गोलचा व्हिडिओ टाकलेला आहे, उलनपासून सुंदर गोल. तर त्या व्हिडिओला भरपूर कमेंट येत आहेत की आवाज व्यवस्थित येत नाही, परत व्हिडिओ करून टाका, खूप छान माहिती सांगितली परंतु व्यवस्थित दिसत नाही. तेव्हा माझी कॅमेरा क्वालिटीसुद्धा थोडी लो होते, त्याच्यामुळे मी तुमच्या सर्वांच्या कमेंटवरून हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर तुम्ही माझं दुसरं चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी कम्युनिटीमध्ये देत आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. त्याच्यावर मी खूप सुंदर सुंदर रेसिपी टाकत असते, एकदा नक्की चेक करा. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी लोकर घेतलेली आहे आणि त्यावेळेस मी नऊ नंबरचा क्रोशा घेतलेला होता. आता मी हे चार नंबरचा क्रोशा घेतलेला आहे. तर कोणताही क्रोशा घेतला तरी पण आपलं जे गोल आहे ते व्यवस्थितच बनणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, मॅजिक रिंग बनवायची आहे. तर बेसिकचे पूर्ण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अगोदरच अपलोड केलेले असतील आहेत, जर पाहिले नसतील तर तुम्ही नक्की एकदा चेक करा. आणि जर तुम्हाला अजून पाहायचे असतील तर मी परत एकदा बेसिकचे व्हिडिओ चॅनलवर अपलोड करते, मला नक्की कमेंट करून कळवा. तर मॅजिक रिंग बनवल्यानंतर आपल्याला तीन साखळ्या घ्यायच्या आहेत, एक दोन तीन. जेव्हा आपण खांब बनवतो तेव्हा आपण तीन साखळ्याच बनवतो. तर ह्या मॅजिक रिंगमध्ये आपल्याला टोटल पंधरा खांब विणायचे आहेत, म्हणजे आपल्याला तीन साखळ्याचा एक खांब आणि दुसरे चौदा खांब विणायचे आहेत. तीन चार पाच सहा सात, तर असेच मी पंधरा खांब विणून घेते. तर पंधरा खांब विणल्यानंतर आपल्याला ही मॅजिक रिंग ओढून घ्यायची आहे. जर तुम्हाला मॅजिक रिंग विणता येत नसेल तर पाच किंवा सहा साखळ्या घेऊन तुम्ही गोलसुद्धा बनवू शकता. आपण आतमध्ये एकदम फिनिशिंग व्यवस्थित येते म्हणून मॅजिक रिंग विणतो. पाहू शकता कुठेही सुराख नाही, फिनिशिंग आपली व्यवस्थित आलेली आहे. आणि जर या पद्धतीने जर तुम्ही गोल बनवलं तर तुमचं थालपोश किंवा टोपी कोणताही तुम्ही उलनपासून जे आयटम बनवसाल ते चुकणार नाही, याची मी गॅरंटी देते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एक दोन तीन ही जी तिसरी साखळी आहे ह्या तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करायचं आहे आणि हे पहिलं राऊंड आपल्याला बंद करून घ्यायचं. तर हे पाहू शकता पहिला गोल तयार झालेला आहे.
तर आता आपल्याला दुसरं राऊंड बनवण्यासाठी तीन साखळ्याच घ्यायच्या आहेत. जर तुम्ही हाफ डबल क्रोशा बनवत असाल तर दोन साखळ्या घ्यायच्या, जर मुका खांब बनवत असाल तर एक साखळी घ्यायची किंवा दोन घ्यायच्या, आणि ट्रिपल क्रोशाला चार घ्यायच्या. तर इथे मी डबल क्रोशा बनवत आहे त्यासाठी तीन घेतलेले आहेत. तीन साखळ्या घेतल्यानंतर तिथेच आपल्याला काय करायचं आहे, आणखीन एक खांब विणायचा आहे. आता त्याच्या पुढच्या खांबावर सुद्धा आपल्याला दोन खांब विणायचे आहेत, म्हणजे प्रत्येक खांबावर आपल्याला दोन दोन खांब विणायचे आहेत. अगोदर आपले पंधरा होते, आता आपले तीस होतील. आणि विणताना एकदम हलक्या हाताने विणायचं आहे. एक वेळेस मी दाखवते. जर असं जर तुम्ही एकदम असं जर घट्ट जर विणलं तरीसुद्धा आपली टोपी होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आपल्याला जास्त हलक्या पण नाही आणि जास्त गच्च पण नाही विणायचं. एकदम जर ढिलं जर विणत गेलं तर सुद्धा आपलं जे गोल आहे ते व्यवस्थित बनत नाही. हे असं पण आपल्याला एकदम ढिलं सुद्धा विणायचं नाही. पूर्ण टाके आपल्याला सारखेच विणायचे आहेत. <coughs> जर कुठं गच्च झाला असेल तर ते लगेच आपल्याला तिथेच काढून घ्यायचं, म्हणजे आपला गोल व्यवस्थित होतो. तर या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर दोन दोन खांब विणायचे आहेत, म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये आपले तीस खांब तयार होतील. तर मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर हे पाहू शकता इथे मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. <coughs> तर इथे मी खांब मोजून दाखवते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणि हे शेवटच्या खांबामध्ये आपले दोन खांब एकोणतीस आणि तीस. तर प्रत्येक राऊंडमध्ये आपले खांब मोजून व्यवस्थित आले पाहिजे. जर खांबसुद्धा कमी जास्त जर झाले तरीसुद्धा टोपी होण्याची शक्यता असते. आता परत हे तिसऱ्या साखळीवर आपल्याला स्लिप स्टिच करायचं आहे आणि हे दुसरं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं. पाहू शकता किती सुंदर हा गोल तयार होत आहे. तर असंच आपल्याला वाढवत जायचं आहे. प्रत्येक राऊंडमध्ये आपले पंधरा खांब वाढत जाणार आहेत. जर तुम्ही दहा खांबाचा गोल बनवला तर प्रत्येक राऊंडमध्ये आपले दहा खांब वाढत जाणार आहेत आणि प्रोसेस हीच राहणार आहे. तर आता तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तीन साखळ्या म्हणजे पहिला खांब आणि तिथेच आणखीन एक खांब घालायचा. आता आपल्याला ह्या राऊंडमध्ये पहिल्या खांबावर एक खांब, दुसऱ्या खांबावर सॉरी पहिल्या खांबावर दोन खांब, दुसऱ्या खांबावर एक खांब, परत पहिल्या खांबावर दोन खांब, एक आणि दोन, आणि परत दुसऱ्या खांबावर एक खांब. असंच आपल्याला हे राऊंड कंटिन्यू करायचं आहे. एकात एक, एकात दोन, एकात एक, एकात दोन, म्हणजे आपले राऊंडच्या शेवटी पंचेचाळीस खांब तयार होतील. तर मी राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे पाहू शकता मी तिसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता परत आपल्याला ह्या पहिल्या खांबावर म्हणजे तिसऱ्या साखळीवर स्लिप स्टिच करून हे तिसरा राऊंड जॉईंट करून घ्यायचा आहे. आता चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला सुरुवात करताना परत तीन साखळ्या घ्यायच्या आणि तीन साखळ्या घेतल्यानंतर तिथेच एक खांब घालायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, पुढच्या दोन खांबावर एक एक खांब घालायचा आहे, एक आणि एक, आणि ह्या तिसऱ्या खांबावर आपल्याला दोन खांब घालायचे आहेत, एक दोन, आणि परत ह्या चौथ्या आणि पाचव्या खांबावर आपल्याला एक एक खांब घालायचा आहे, एक एक. परत ह्या सहाव्या खांबावर दोन खांब घालायचे आहेत, एक आणि दोन. तर या पद्धतीने आपल्याला हे चौथं राऊंड कंप्लीट करून घ्यायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपल्याला साठ खांब तयार मिळतील. तर आपण या अगोदर काय केलेलं आहे, हे जे पहिलं राऊंड आहे या पहिल्या राऊंडमध्ये मॅजिक रिंग घालून आपण इथे पंधरा खांब विणलेले आहेत. त्याच्यानंतर प्रत्येक खांबावर दोन दोन खांब असे तीस खांब विणलेले आहेत. आणि त्याच्यानंतर या तिसऱ्या राऊंडमध्ये एका खांबावर एक खांब, एका खांबावर दोन खांब, परत एक खांब, परत दोन खांब, एक खांब, दोन दोन खांब असं विणलेलं आहे. तर ह्या तिसऱ्या राऊंडमध्ये आपले पंचेचाळीस खांब तयार झालेले आहेत. आता ह्या चौथ्या राऊंडमध्ये पहिल्या खांबावर दोन खांब, परत एक एक, दोन खांबावर एक एक खांब, परत तिसऱ्या खांबावर दोन खांब, परत चौथ्या आणि पाचव्या खांबावर एक एक खांब असं असं विणत जायचं आहे. म्हणजे राऊंडच्या शेवटी आपले साठ खांब तयार मिळतील. <coughs> तर इथे मी पूर्ण हे चौथं राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता इथे मी चौथा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे आणि पाहू शकता आपला हा गोल किती सुंदर झालेला आहे, बिलकुल टोपी होत नाही. तर याच पद्धतीने आपल्याला जेवढा हवा आहे तेवढा वाढवत जायचा आहे. तर त्या अगोदर आपण हे पूर्ण जॉईंट करून घेऊ चौथा राऊंड. आणि चौथा राऊंड जॉईंट करून घेतल्यानंतर आता मी धागा कट करून घेणार आहे. तर धागा कट करताना आपल्याला एक साखळी घ्यायची आहे सर्वात अगोदर.
आणि हा धागा कट करून घ्यायचा आणि नंतर ओढून घ्यायचा, म्हणजे ॲटोमॅटिक याची गाठ पडते. तर इथे पाहू शकता किती सुंदर आपलं गोल तयार झालेला आहे. बिलकुल टोपी होत नाही जर तुम्ही या पद्धतीने जर बनवलं तर. तर याच पद्धतीने आपल्याला आणखीन मोठं मोठं बनवत जायचं आहे. तर इथे आपण काय केलेलं आहे, दोन खांब एका एकावर घातलेले आहेत आणि <coughs> तिसरा खांब एकामध्ये दोन घातलेले आहेत. तर याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तीन खांब एका एका खांबावर घालायचे आहेत, एक दोन तीन, आणि चौथ्या खांबावर आपल्याला दोन खांब घालायचे आहेत. परत त्याच्यानंतरच्या लाईनमध्ये आपल्याला चार खांब एका एकावर घालायचे, एक दोन तीन चार, आणि पाचव्या याच्यावर दोन खांब घालायचे. असंच आपल्याला प्रत्येक राऊंडमध्ये एक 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 खांब वाढवत जायचं आहे, म्हणजे आपलं थालपोश टोपी होणार नाही. तर या गोलपासून भरपूर सारे तुम्ही उपयोग करू शकता. मी खूप सारे याच्यापासून काही काही बनवून दाखवलेलं आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की एकदा चेक करा. खूप सारे थालपोश डिझाईन, परत कासवासाठी असा गोल बनवावा लागतो आपल्याला. भरपूर खेळण्यामध्ये ह्या गोलचा उपयोग उपयोग होतो. भरपूर प्रकारचे फुलं सुद्धा बनवता येतात ह्या गोलनी. तर तुम्ही एकदा नक्की माझ्या चॅनलला भेट द्या. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.